नमस्कार, Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत थंडीच्या दिवसात ऊब देणारं पारंपरिक जेवण, गरमागरम ज्वारीची भाकरी, खमंग वांग्याचं भरीत आणि त्या सोबतीला तोंडी लावण्यासाठी कांदा. अस्सल गावरान जेवण ही आहे महाराष्ट्राची परंपरा. थंडगार हवेत वाफाळती भाकरी आणि खमंग वांग्याचे भरीत, आहा हा हा, ही चव म्हणजे आपल्या घराघरातील आनंदच. ही वांगी कशी वेगळ्या पद्धतीनं भाजायची आणि वेगवेगळ्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आज बनवूया महाराष्ट्राची ओळख असलेल्या वांग्याचे भरीत. त्यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी येथे दिली आहे. भरीत बनवण्यासाठी वांगी खरेदी करताना एकदम ताजी व मोठ्या आकाराची घ्यावी. आमच्या सांगली जिल्ह्यात हिरव्या कलरची कुडची वांगी मिळतात. ही वांगी खूपच चविष्ट असतात. आज आपण लोखंडी कढईचा वापर हे भरीत करण्यासाठी करणार आहोत. ही पारंपरिक पद्धत आहे. या कढईमध्ये वांगी छान भाजलीही जातात आणि आतून वाफवलीही जातात. सर्वप्रथम वांगी स्वच्छ धुवून पुसून त्यांची देठे कट करून घ्यायची आहेत आणि वांग्याला तेल लावून 2-3 चिरा देऊन घ्यायच्या आहेत. हीच ती छोटीशी ट्रिक, त्यामुळे वांगी आतून मऊ आणि बाहेरून भाजून खमंग होतात. तेल लावल्याने वांगी फुटत सुद्धा नाही. अगोदरच गरम करून घेतलेल्या कढईमध्ये ही वांगी ठेवून गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता यावर टोप ठेवून त्यावर जड वजन ठेवूया, जेणेकरून ही वांगी भट्टीप्रमाणे भाजली जातात आणि वाफ आतच राहील. आता ही वांगी 15 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. 15 मिनिटांनंतर ही वांगी पलटी करून परत तसेच झाकून ठेवायचं आहे. लोखंडी कढईत भाजल्यामुळे वांग्याला एक नैसर्गिक स्मोकी फ्लेवर मिळतो, जसे कोळशावर भाजल्यासारखं. आता आपल्या भरतासाठी कांदा, लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर सगळं कट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व बारीक कट करून घेऊया. ह्या आणि अशा घरगुती पारंपरिक पौष्टिक आणि खमंग रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ही वांगी पलटी करून घेऊया. बघा, ही वांगी किती छान भाजली गेली आहेत एकदम. आता ही वांगी पुन्हा 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूया आणि त्यावर वजन ठेवूया. आता 15 मिनिटे झालेली आहेत. आपण हे झाकण उघडून बघूया, वांगी भाजली आहेत की नाही. आपण सुरीने चेक करूया. बघा, सुरी वांग्यामध्ये अगदी आरामात जात आहे, म्हणजे आपले वांगे परफेक्ट भाजले आहे. भाजायला टोटल 30 मिनिटं लागले आहेत. आता ही भाजलेली वांगी एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
बघा, ही वांगी एकदम छान भाजली गेलेली आहेत आणि आपण आता त्यांचे साल काढून घेऊया. पूर्वी गावात वांगी चुलीच्या निखाऱ्यावर भाजली जायची, त्यामुळे वांग्याला स्मोकी फ्लेवरची चव अस्सल मिळायची. वांग्याचे भरीत हे पचायला हलके पण चविष्ट आणि तंतुमय आहारयुक्त असते. धुरकट भाजल्यामुळे व्हिटॅमिन बी आणि अँटीऑक्सिडंट जपले जातात. या वांग्यातील गर चमच्याच्या साहाय्याने एकदम छानपैकी काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व वांग्यातील गर आपण काढून घेऊया. खऱ्या गावरान चवीचा जो स्मोकी फ्लेवर मिळतो तो फक्त लोखंडी कढईत अशा पद्धतीने भाजल्यावरच मिळतो. आता गॅसवर पॅन ठेवून ते गरम झाल्यावर त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, जिरे चांगले तडतडले की आपण यामध्ये हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. ती चांगली खरपूस भाजली की आपण लसूण टाकायचा आहे. लसणाचा रंग चांगला सोनेरी कलरवर आला की आपण कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला गोल्डन कलरवर परतून घ्यायचा आहे. या कांद्यामुळे भरताला एक गोडसर चव येते. आता याच फोडणीत थोडी कोथिंबीर टाकून घेऊया, त्यामुळे भरताला खूप छान चव येते. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. या टोमॅटोमुळे याची चव एकदम भारी होते. आता हळद आणि हिंग टाकून चवीपुरते मीठ टाकून घेऊया. यामध्ये लाल तिखट आणि घरगुती तिखट टाकून हे छान परतून घ्यायचं आहे. आणि हे चांगले परतून झालं की वांग्याचा गर आपण टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून छान परतून घ्यायचं आहे. बघा किती छान दिसत आहे. आता यावर कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, हे खूपच चविष्ट आणि खमंग भरीत तयार झाले आहे. बघूनच असं वाटते कधी एकदा खाऊ. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे वांग्याचं भरीत कसं झालं हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा साध्या सोप्या घरगुती पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी पुष्पास खमंग किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी रहा, हेल्दी खा. धन्यवाद.